या भांडूपच्या पंढरीमध्ये हा आपल्यासाठी, या भांडूपवासियांसाठी मोठा गौरवाचा क्षण आहे, मोठा गौरवाचा दिवस आहे की आज अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य ही संस्था स्थापन झाली आणि संस्थेचा पहिला कार्यक्रम आहे आज दिनदर्शिका प्रसारण. आणि हा पहिला कार्यक्रम आणि पहिला हा मान आमच्या भांडूपच्या पदरात पडलाय आणि यामुळे या ठिकाणी अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आमच्या भांडूपच्या मंडळीच्या वतीने. आज या ठिकाणी हा मोठा सोहळा आहे आणि हा आनंद सोहळा या पुण्यनगरीमध्ये संपन्न होतोय. जास्त काय सुरुवातीला सगळ्यांचे आभार मानत राहत नाही, कारण वेळेचा अभाव आहे, नाही का? म्हणून फक्त या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष भजन सम्राट गुरुवर्य भगवान बुवा लोकरे, सचिव सन्माननीय भजन सम्राट प्रमोद बुवा हरियाणा, सन्माननीय लब्धे माऊली आणि इतर सर्व या मंडळाचे हितचिंतक, सभासद, कार्यकारिणीवरील सगळे सभासद यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. या संघटनेची सुरुवात झालेली आहे आणि ह्या संघटनेचे फायदे बुवानी सांगितले. कुठल्याही गोष्टीच्या दोन विषय असतात, एक म्हणजे फायदा आणि एक म्हणजे तोटा. कुठली गोष्ट झाली तर एक फायदा आणि एक तोटा असतो, पण या संघटनेचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे फायदा आणि फायदा आणि फायदा. त्यामुळे प्रत्येकाने आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. म्हणून बाकीचे विषय ते मी नंतर बोलेनच, पण सर्वांचे या ठिकाणी माना सन्मानाप्रमाणे आभार व्यक्त करतो. भजनातील माझे आराध्य दैवत कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम, भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ, भजन सम्राट विलास बुवा पाटील, माझ्या दैवतांच्या चरणी नतमस्तक होतोय. माझी कुलदेवता, माझी ग्रामदेवता, माझे माता पिता यांना त्रिवार वंदन करून गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या माझ्या शिव छत्रपतींना, स्वराज्यासाठी बलिदान करणाऱ्या माझ्या शंभू छत्रपतींना मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून जमलेल्या तमाम मायबाप भजन रसिकांचे आशीर्वाद देऊन या ठिकाणी माझे गुरुवर्य कैलासवासी काशीराम बुवा परब यांच्या चरणी नतमस्तक होऊन आमने सामने नव्हे तर पारंपरिक आणि ही संस्कृती असलेल्या आपल्या डबलबारीच्या भजनाच्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बुवा. अतिशय भजनाला सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे, कारण भांडूप म्हणजे भजन म्हटलं, भांडूप म्हणजे सुरुवातच, भजनाची सुरुवात आहे ज्या भ आहे आणि भांडूपची सुरुवात पण भ पासून आहे, नाही काय? म्हणून या भांडूपमध्ये सर्व भजनी बुवानी, जे ज्येष्ठ आमचे श्रेष्ठ भजनी बुवा आहेत, त्यांनी या मातीमध्ये भजन पेरलंय आणि ते भजन उगवले सुद्धा तसंच आहे. त्यामुळे भांडूपमध्ये आमचे नवेदित कलावंत सुद्धा चांगले चांगले कलावंत या ठिकाणी या भांडूपमध्ये आहेत आणि खरोखर या भांडूप नगरीमध्ये आम्ही सुद्धा राहतो याचा खरोखर सार्थ अभिमान आहे. पेटीचा थोडासा वाढवून नाही, बंद जातो, बंद जा असो, ठीक आहे. या ठिकाणी तो चालू का बरं? हां ठीक आहे, चला ठीक आहे, ओके. जास्त वेळ नाही, म्हणजे जास्त वेळ काढत नाही आहे, कारण नाडणकर बुवा मगाशी त्यांचं जे सादरीकरण झालं, उत्कृष्ट सादरीकरण झालं बुवांचं, आणि सन्मान्य आमचे गुरुवारी कासले बुवांचे विद्यार्थी आहेत ते, त्याच्यामुळे जो भजनाचा गाभा आहे आणि खरोखर या ठिकाणी आज आम्हा दोन्ही बुवांना जे सन्मान मिळाला आहे, खरोखर या आमच्या ह्या अखंड महाराष्ट्रभर अनेक बुवा आहेत. बुवा सोन्या लक्षात ठेव, अनेक बुवा आहेत, पण आज आपणा दोघांना जो सन्मान मिळाला आहे म्हणजे आपण किती भाग्यवंत आहोत बुवा, नाही काय? यासाठी म्हणतो की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली. साधी गोष्ट आहे का आमच्यासाठी? हा, आणि तू नुसतं बाकीचा सोडून माझ्या केसावरच. <laughs> या महाराष्ट्रभर आता दोनच चर्चा आहे, या महाराष्ट्रभर आता दोनच चर्चा आहे, एक म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार आणि दुसरी म्हणजे गोठणकर बुवांचे केस. ह्याच्या पलीकडे विषयच नाही. नाही होतो तेव्हा लोकांना टेन्शन होता, इले तरी लोकांना टेन्शन आता, नाही का? असं या ठिकाणी हा विनोदाचा भाग झालाय. बुवानी अतिशय सुंदर भजन सादरीकरण केलेलं आहे. मी सुद्धा प्रयत्न करतोय, कारण एवढ्या दिग्गजांसमोर भजन करणं ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. आणि आज ज्यांना बघून आम्ही लहानाचे मोठे झालो, ज्यांना बघून आम्ही भजन शिकलो, आणि असे सगळे दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर म्हणजे आम्ही म्हणजे म्हणतात ना की सूर्याला काजव्याने प्रकाश दाखवण्यासारखं आहे. त्यामुळे आमचे प्रकाश युवक पाटकर या ठिकाणी आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक होत आहे. आमचे कानडे बुवा सुद्धा गावावर या कार्यक्रमासाठी आले, आमचे भेरले बुवा आलेले आहेत लांबून. सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. माईक नाही चालू आहे दादा, माईक तर चालू कर. हॅलो, हां बघ रे, नाही.
बुवानी सुद्धा अतिशय सुंदर राग मांडले आणि त्या रागातून एखादं गाणं त्यांनी सादरीकरण केलं. मी सुद्धा प्रयत्न करतो त्याच्यासारखा, बघूया, कारण कमी नाही पडायचा. जी भांडणं होती बुवा ती रागातूनच होती, म्हणजे त्या रागातून नाही होती, या भजनाच्या रागातून होती, नाही काय? बोलायचा भागा पुढचा विषय, पण तुमच्याप्रमाणे, कारण तुम्ही उंचीन लय मोठे आहात माझ्यापेक्षा. आणि आज अशी अवस्था आमची हा की बुवानी सांगले तशी माझी अवस्था, जसं अफजल खान इलो होतो ना, जो उंच धिप्पाड, तसो इलो आज ह्यो. हा. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल, देव चोरून नेईल, अशी कोणाची पुण्याई. देव काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू गाऊ, काळ देहासी आला खाऊ, आला खाऊ, आला खाऊ. भजन रहित रामा.